मित्रांनो नमस्कार. हरभऱ्याची जर अशी ग्रोथ करायची झाली असेल <clears throat> म्हणजे करायची असेल तर शक्यतो दाट हरभरा पेरण्याच्या ऐवजी म्हणजे एकरी आपण 40-40 किलो, आता कोण कोण तर 50 किलो पण पेरते ट्रॅक्टरवर. मग हे एवढं बकळ पेरून फायदा नाही. <clears throat> म्हणजे असं नाही की बाबा पूर्वीचे लोक काय करतो, जेवढं दाट असेल तेवढं जास्त येते असं नसते, तर जेवढं पातळ असेल तेवढं पीक चांगलं जोमदार येते. आता हे ध्यान करा तुम्ही. आता हे आपला बेडवरचा टोकन केलेला आहे जॅकी 92 18. तर हो का, हे बघा ह्याचं बूड, हे एक किंवा दोनच बूड असतील. हो का, हे तर एकच आहे, हे एकच बूड आहे. तर ह्याचा फुटवा बघा तुम्ही. हो का, हे झाड आता बाजूलाच काढतो. हे बघा, हे सिंगलच झाड आहे. हे अजून म्हणजे आत्ता याला फुल चालू झालेलं आहे, लक्ष करा. तर ह्यांना अजून किती वाढेल, बरोबर आहे. आणि हे असे साईडला म्हणजे हे अंतर तुम्ही लक्षात करायला का, हो का, हे म्हणजे ह्या अर्धा फूट अंतर आहे दोन बियामधला, म्हणजे एक टूच तर धरा ना, 5 इंच तरी असेल अंदाजे. म्हणजे त्या मशीनला सेटिंगच होते आपल्या टोकन यंत्राला, तसंच आपण केलेलं आहे. आणि एका ठिकाणी एक बी किंवा दोन बी पडलेली जास्तीत जास्त. आणि मर वगैरे अजिबातच नाही झाली, तुम्ही लक्ष करा, अजिबातच मर नाही झाली याची. त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा वापरला होता बीज प्रक्रियेच्या वेळेसच. पण ठीक आहे, आता बीज प्रक्रियेचे पण भरपूर आहेत, कोण रासायनिक करते कोण जैविक करते. पण मला एक लक्षात आलं की बाबा आपण टोकन पद्धतीने करतो आणि ज्यावेळेस हरभरा आपण बेडवर घेतो, आता हे 4 फुटी बेड आहेत, थोडेसे मोठे झाले तर 3.5 फूट करायचे होते, पण 4 फूट झालेले आहेत. <clears throat> तरी पण ह्याची तुम्ही ग्रोथ बघा, आता हे एकदम पूर्ण मिळायला आलेलं आहे. मग अजून काय पाहिजे आपल्याला? समजा आपण दाट बी पेरलं असतं तर भरपूर दाट झालं असतं, हरभरा माजला असता, मग त्यांना खायला पर्याप्त नाही भेटलं असतं. म्हणजे थोडक्यात असं धरा ना, समजा एखाद्या घरामध्ये 10 मुलं आहेत आणि एखाद्या घरामध्ये 2च मुलं आहेत. समजा आपण घरी एखादं टरबूज नेलो तर त्या टरबुजाच्या जिथं 10 मुलं आहेत तिथं 10 फुडी होणार आहेत. म्हणजे त्या 10 जणांचं काय पोट भरणार नाही. पण जिथं 2 मुलं आहेत त्या 2 मुलांनी एकच टरबूज निम्मं खाऊन कमीत कमी त्यांचं पोट भरणार आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढा एकच आहे की झाडाची संख्या महत्त्वाची नाही, तर क्वालिटी महत्त्वाची आहे. कमी म्हणजे झाडं कमी असतानासुद्धा जर क्वालिटी बाज असेल तर उत्पन्न एकदम चांगलं निघते.
म्हणजे सांगायचा उद्देशच एवढा की बाबा, आणि त्यातल्या त्यात अजून समजा टोकन यंत्र एकदा आणलं तर 6-7 हजाराला मार्केटमध्ये मिळतं आणि एका पहिल्या वेळेसच तुमचा खर्च पण निघून जातो. ट्रॅक्टर पेरायला 1000-1200 रुपये घेतात. <clears throat> एका दिवसात कमीत कमी 4 एकर रान आपण टोकन करू शकतो. एकदम हलकी मशीन असते ती. <clears throat> आता बघा, ह्या हरभऱ्याला नाव ठेवायला सुद्धा जागा नाही, असं हरभरा आलेला आहे. आणि हे एकरी 15 ते 18 किलो बियाणं पडलेलं आहे. बियाणं पण जास्ती नाही लागलेलं. बियाणं आपण घ्यायला गेले की आपल्याला 90-100 रुपये किलोनं भेटते. मग एवढं बियाण्याला पण खर्च करायची गरज नाही. हे बघा आता किती मस्त जमले हरभरा. आणि फुटव्याची एवढी भयानक संख्या आहे की काय सांगू तुम्हाला. बघा, आपल्याला काय वाटतंय, जेवढं दाट असेल तेवढं बाबा घाटे जास्त लागतील असा काही विषय नसते. कारण हे आपण आता हे दुसरी टर्म आहे, याच्या अगोदर पण आपण असंच केलं होतं. मग आता ठीक आहे, आपल्याला पैशाशी मतलब आहे ना, आपल्याला उत्पन्न काढण्याशी मतलब आहे. उत्पन्न कशातून जास्त निघेल हेच करायचं आहे आपल्याला. मग बियाणं तुम्ही कमी टाकलो काय जास्त टाकलो काय ते महत्त्वाचं नाही. मग समजा कमी बियाणं टाकून जर उत्पन्न चांगलं निघत असलं तर मग करायला काय अडचण आहे. <clears throat> कुणाला करायचं जरी झालं तरी विश्वास नसेल बसत तर सुरुवातीला एखादा एकर करून पाहायचं आणि मग ते चांगलं आलं तरच मग बाकी करायचं. आता माझा तर अनुभव आहे, आपण सोयाबीन पण असंच करतो आणि हरभरा पण. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. कुणाला काही अडचण आली वगैरे तर फोन करा, नंबर आहे माझा चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये. धन्यवाद मित्रांनो.